सूर्यास्तानंतर घरामध्ये या गोष्टी नक्की टाळाव्यात, नाहीतर तुमच्या घरामध्ये पैशाच्या बाबतीत खूप मोठे नुकसान होईल. तिन्ही सांच्याला वेळ दिवा पाहून लक्ष्मी घरामध्ये आपल्या प्रवेश करत असते. आपली श्रद्धा आहे त्या मुहूर्तावर कोणती कामे टाळावीत जाणून घेऊयात. जर सूर्यास्तानंतर आपण जाणून बुजून या काम जर केले तर याचा परिणाम जो आहे तो विपरीत होत असतो आणि आपल्या सर्व कुटुंबाला याचा भोग भोगावा लागतो. तर पहा, आपले वास्तुशास्त्रामध्ये रविवारी सूर्यदेवाला अर्घ दिले जाते. रोज सकाळी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ द्यावे. कलशामध्ये जल घेऊन सूर्यदेवाला अर्पण करत ओम सूर्यदेवाय नमः असं सुद्धा म्हटलं तरीही चालेल. आपले वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की धनलक्ष्मी माता लक्ष्मी त्या ठिकाणी वास करत असते, त्या घरामध्ये नेहमी स्वच्छता असते. वास्तुशास्त्रानुसार सूर्यानंतर सूर्यास्तानंतर घरातील जे घर आहे ते कधीही चार ते पाच वाजेपर्यंत झाडावे. सहा वाजता कधीही घर झाडू नये, कारण ही जी वेळ आहे ही माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आकर्षित करण्यासाठी या वेळेमध्ये माता लक्ष्मी घरात आपल्या प्रवेश करत असते, म्हणून सहा या वेळी तुम्हाला घर कधीही झाडू नका. असे केल्याने देवी लक्ष्मी नाराज होत असते, घरात मुक्काम करत नाही. परिणामी आर्थिक संकटांना, समस्यांना आपल्याला खूप तोंड द्यावे लागते. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्तीत जास्त होत असते आणि पैसा जो आहे तो टिकत नाही. तुळशीच्या रूपामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. श्रीहरी विष्णू यांचा सहवास असतो. या रोपाला रोज सकाळी पाणी घालावे व संध्याकाळी दिवा आवर्जून लावावा. मात्र सायंकाळी तुळशीचे पाणी जे आहे ते चुकूनही तोडू नये, स्पर्शसुद्धा करू नये. तसेच सूर्यास्तानंतर कोणालाही पैशाचा व्यवहार उंबरवट्यावर करू नका किंवा या दिवशी सायंकाळच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी कधीही कोणाला पैशाचा व्यवहार करू नका व ते पैसे तुम्हाला परत मिळणार नाही. याशिवाय संध्याकाळची किंवा सकाळची जी वेळ आहे या वेळेमध्ये घराच्या प्रवेशद्वारावर ओट्यावर कधीही बसू नका. तसेच रात्रीच्या वेळेस केस कधीही उंबरवट्यावर सहा वाजताच्या नंतर विंचरू नका. नखे संध्याकाळच्या वेळी कापू नका. या नकारात्मक गोष्टी तसेच स्वच्छतेची निगडीत गोष्टी दिवसा कराव्यात असे शास्त्रामध्ये आपल्या सांगितले गेलेले आहेत. अन्यथा या गोष्टी नकारात्मकरित्या आपल्यावर उलटू शकतात. घरात जे परिणाम आहे ते जास्त प्रमाणात होऊ शकतो. पैसा धनहानी होत असते, म्हणून तुम्ही ह्या चुकूनही गोष्टी करू नका. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सकाळची वेळ आपली ही ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची वेळ असते आणि सकाळची पूजा तुळशीला दिवा आणि त्याचबरोबर अगरबत्ती धूप लावायचे असते. त्यानंतर जल अर्पण केले जाते. उंबरवट्यावर हळदीचे लेपन लावावे.
त्यानंतर आपल्याला पितरांना शांत करण्यासाठी रोज उंबरवड्यावर पाणी टाकले जाते, रांगोळी काढली जाते आणि विधिवत पूजा उंबरवड्याची केली जाते, अगरबत्ती लावली जाते. सकाळची देवाची पूजा करत असताना तुम्ही देवाची पूजा करता त्यावेळेस ते जल पाणी आहे ते कधीही तुळशीला अर्पण करू नये, ते दुसऱ्या झाडाला नक्की अर्पण करावे. देवाला कधी एकत्र आंघोळ घालू नये. देव ताटात तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर एक तांब्याचं ताट घ्यायचं आहे, गंगाळ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला शुद्ध जल घ्यायचं आहे. कलश यामध्ये जल घ्यावे आणि त्यामध्ये उजव्या हाताने तुम्हाला देवाला पंचामृत टाकून किंवा जल अर्पण करून आंघोळ अशा पद्धतीने घालायची आहे किंवा ताटामध्ये ठेवून तुम्हाला अशा पद्धतीने देवाला आंघोळ घालायची आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.